Wai आगाराची एस टी बस गेली बत्तीस वर्ष शिवतरला मुक्कामी येत होती. तसेच शिवतर ते वाई दिवसातून तीन फेऱ्या मारणारी लालपरी डेपो मॅनेजर यांच्या मनमानी कारभारामुळे कोणतीही पूर्वसूचना प्रवाशांना न देता बंद केल्याने प्रवाशांनी सातारा न्यूजला तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यामुळे सातारा न्यूजने याबाबत बातमी प्रसिद्ध केली होती. याची दखल घेऊन वाई डेपो मॅनेजर स्वाती बांद्रे यांनी पुन्हा शिवतरला लालपरी चालू केली. त्याबद्दल त्यांचे युवक वर्ग तसेच प्रवासी यांनी अभिनंदन केले आहे. सर्व प्रवासी तसेच ग्रामस्थांनी सातारा न्यूजचे आभार मानले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.